हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बघतोय एकदम रसरशीत तोंडात टाकताच विरघळावी अशी बालुशाही. बेकरीमध्ये मिळणाऱ्या बालुशाहीपेक्षा ही घरी बनवलेली बालुशाही हंड्रेड पर्सेंट परफेक्ट तयार होते. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. जर व्हिडिओ स्किप न करता बघाल तर हेच रिझल्ट तुम्हाला देखील बघायला मिळतील. तर इथं बघा आतपर्यंत कसा पाक मुरलेला आहे आणि अगदी रसरशीत परफेक्ट अशी ही बालुशाही आपली तयार आहे. तर चला बघूया कशी बनवायची ते. ही बालुशाही बनवण्यासाठी इथं मी एक बाऊल घेतलेला आहे आणि या बाऊलमध्ये दोन वाटी मैदा घेतलेला आहे. हा मैदा मी चाळून स्वच्छ करून घेतलेला आहे. दोन वाटी म्हणजेच पाव किलो हा मैदा आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात बालुशाही करायची असेल त्या प्रमाणात तुम्ही मैदा घ्या. आता इथं चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर पाव चमच्यापेक्षाही कमी बेकिंग पावडर आणि तितकाच खाण्याचा सोडा घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता मी छोट्या चमच्याने दाखवते, पण तो चमचा देखील मी भरून घेतलेला नाही. आता यामध्ये मी तीन चमचे तूप घेते. हे तूप गरम वगैरे केलेलं नाही, नॉर्मल तूप आहे. बालुशाहीसाठी जेव्हा आपण मोहन लावतो तेव्हा तूपच वापरायचं, त्यामुळं बालुशाहीचं जे टेक्स्चर आहे अगदी परफेक्ट येतं. तर आता मी तीन चमचे तूप घेतलेलं होतं, ते सगळं तूप यात मैद्याला चोळून घेते. कमी जास्त होऊ शकतं, तर इथं मला तूप कमी वाटतंय म्हणून मी आणखी एक चमचा तूप वाढवून घेणार आहे. याची छान अशी एक मूठ बांधली पाहिजे. जशी आपण नेहमी कोणताही पदार्थ बनवते वेळी मूठ वळतो तशी मूठ याची तयार झाली पाहिजे. तर एक चमचाभर तूप मला कमी वाटतंय म्हणून मी आणखी एक चमचा घेतलं, म्हणजेच दोन वाटी पिठासाठी चार चमचे तूप मी इथं वापरलेलं आहे. आणि आता बघा याची मूठ तयार होते, याचा अर्थ आपण हे घेतलेलं तुपाचं प्रमाण परफेक्ट आहे. आता मी इथं तीन चमचे ताजं दही घेतलेलं आहे. दही आंबट नसावं, ते ताजंच असावं. आणि आता हे दही देखील या पिठाला मी व्यवस्थित चोळून घेतलं. आणि आता जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि याचा एक जीव असा गोळा तयार करायचा आहे. जसं आपण चपातीचं वगैरे पीठ मळतो तसं अगदी रगडून किंवा जास्त प्रेस करून हे अजिबात मळायचं नाही, तर याच प्रकारे फक्त हलक्या हाताने हे एकजीव करायचं आहे, मिक्स करायचं आहे. तर इथं बघू शकता अगदी हलक्या हाताने हे करायचं आहे. याच्या लेयर्स ज्या असतात त्या अजिबात तुटल्या नाही पाहिजेत. जितक्या नाजूकपणे आपण हे पीठ मळतो तितकेच छान असे आपल्या बालुशाहीला लेयर्स सुटतात. आणि इथं बघू शकता गोळा तयार झाल्यानंतर याच्या लेयर्स आहेत तशा आहेत. असंच आपल्याला हलक्या हाताने ही कणिक हा गोळा मळून घ्यायचा आहे.
एकदम पातळ नाही किंवा एकदम घट्ट नाही असा अगदी चपातीचं आपलं पीठ असतं तसंच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता हा गोळा तयार आहे. याच्यावरती झाकण लावून दहा मिनिटांसाठी मी असंच बाजूला ठेवून देते आणि तोपर्यंत आपण बालुशाहीसाठी लागणारा पाक बनवून घ्यायचा. त्यासाठी गॅसवरती एक भांडं घेतलेलं आहे, जाडबुडाचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये ज्या वाटीनं आपण मैदा घेतलेला होता त्याच वाटीनं एक वाटी साखर घेतलेली आहे आणि त्याच वाटीनं अर्धा वाटी या साखरेमध्ये पाणी घातलेलं आहे. आता हा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. तर साखर विरघळेपर्यंत त्याला एकसारखं ढवळत राहायचं, नाहीतर मग भांड्याच्या बुडाला साखरेचे क्रिस्टल्स तयार होतात. आता हा पाक बनवत असतानाच यामध्ये मी दोन वेलची फोडून घेतल्या, म्हणजे उघडून घेतल्या आणि त्या वेलची अखंड यामध्ये टाकलेल्या आहेत. तुम्ही वेलची पावडर देखील वापरू शकता. तर आता ही साखर विरघळत आहे. आता या वेलचीबरोबरच यामध्ये काही केशरच्या काड्या टाकते मी. पूर्णपणे ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नाही टाकलं तरीही चालेल. हा पाक आपल्याला एक तारी किंवा दोन तारी बनवायचा नाही, तर फक्त थोडासा चिकट झाला पाहिजे असा आपल्याला पाक बनवायचा आहे, जसा की आपण गुलाबजामुनसाठी वगैरे बनवतो अगदी तसा. आता यामध्ये मी दोन ते तीन चिमट खाण्याचा रंग घातलेला आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, गरज वाटली तर घाला, पण हा कलर घातल्यामुळं बालुशाहीला एक परफेक्ट बेकरीसारखा रंग येतो, म्हणून मी हा कलर इथं वापरलेला आहे. आता बघू शकता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि साखर विरघळल्यानंतर फक्त एक ते दीड मिनिट आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा आहे. फक्त थोडासा चिकट झाला पाहिजे, आपल्याला जास्त घट्ट करायचा नाही, हे लक्षात घ्या. तर आता हा पाक देखील तयार झालेला आहे. पाक तयार झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा लिंबूचा रस पिळून घ्यायचा आहे, त्यामुळं क्रिस्टल्स होणार नाहीत, हा पाक लवकर घट्ट होणार नाही, तर त्यासाठी लिंबूचा रस आपल्याला घालायचा आहे. आणि आता मी गॅसची फ्लेम पूर्ण बंद करते आणि हा पाक दुसऱ्या बाजूला झाकून काढून ठेवते. आता ही आपली कणिक देखील पंधरा मिनिटं रेस्ट करून झालेली आहे. आता लगेच आपल्याला बालुशाही बनवायला घ्यायची आहे आणि कणिक भिजल्यानंतर अजून थोडीशी सॉफ्ट झालेली आहे, बघू शकता. आता यामधले ज्या आकाराची आपल्याला बालुशाही बनवायची आहे त्या आकाराचा छोटासा गोळा घ्यायचा आणि या प्रकारे हलक्या हाताने थोडासा गोल करून घ्यायचा आणि त्यानंतर या प्रकारे त्याच्यामध्ये मधोमध बोटाने दाबायचं आणि त्याला एक छोटासा खड्डा करून घ्यायचा, दोन्ही बाजूला करायचा. ही झाली आपली बालुशाही तयार. तर ही बालुशाही बनवते वेळी देखील जो आपण गोळा घेतो तो जास्त प्रेस करायचा नाही, अगदी हलक्या हाताने रोल करायचा आहे आणि मधोमध बोटाने थोडंसं प्रेस करून त्याला एक खड्डा बनवायचा. इथं व्हिडिओमध्ये दाखवते या पद्धतीनं.
अशाच मी या सगळ्या बालुशाही बनवून घेतल्या. आणि आता गॅसवरती तेल देखील गरम होण्यासाठी मी ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता बालुशाही तळायला घ्यायच्या. बालुशाही तेलामध्ये सोडण्या अगोदर तेलाचं टेम्परेचर बघायचं आहे. तर इथं बघू शकता एक छोटासा गोळा घातल्यानंतर तो तळून लगेच वरती आला. तर इतकं कडक आपल्याला तेल नको आहे. तर गॅसची फ्लेम मी पूर्ण बंद केलेली आहे आणि त्यानंतर या बालुशाही तेलामध्ये सोडलेल्या आहेत. आणि गॅस पूर्ण बंद केल्यानंतर ही बघू शकता बाजूनी थोडेसे बुडबुड येत आहेत. तर आता बालुशाही यामध्ये सोडल्यानंतर मी पुन्हा एकदा गॅसची फ्लेम चालू करते आणि पूर्ण कमी गॅसवरती या बालुशाही तळून घ्यायच्या आहेत. जोपर्यंत आपण या तेलामध्ये सोडलेल्या बालुशाही आपोआप वरती येत नाही तोपर्यंत याला अजिबात धक्का लावायचा नाही. तर बघू शकता एक दोन ते तीन मिनिटांनंतर या बालुशाही आपोआप वरती आलेल्या आहेत. लक्षात घ्या, गॅसची फ्लेम मीडियमपेक्षाही कमी ठेवायची आहे आणि कमी आचेवरतीच या बालुशाही आपल्याला तळून घ्यायच्या आहेत, तरच त्या आतपर्यंत छान अशा तळल्या जातात, अगदी खुसखुशीत हलक्या होतात आणि त्यामुळेच आतपर्यंत आपण तयार केलेला पाक यामध्ये मुरतो. तर लक्षात घ्या, एक वेळच्या बालुशाही रंगावर येण्यासाठी कमीत कमी आठ ते दहा मिनिटं लागतात. आणि तेलामध्ये सोडल्यानंतर बालुशाही दर दोन ते तीन मिनिटांनंतरच या बालुशाही आपल्याला उलथून घ्यायच्या आहेत, दुसऱ्या बाजूने शेकण्यासाठी पलटी करून घ्यायच्या आहेत. आणि अशाच प्रकारे पूर्ण दहा ते अकरा मिनिटापर्यंत या बालुशाही गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत, अगदी कमी आचेवरती. आता सात ते आठ मिनिटानंतर बघू शकता या बालुशाहींचा रंग थोडासा बदलायला सुरुवात झालेली आहे. तर यावेळी गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची आहे आणि या बालुशाहींना छान असा रंग येईपर्यंत या बालुशाही शेकून घ्यायच्या. तर बघू शकता इथं मस्त असा रंग आलेला आहे. दुसऱ्या बाजूने देखील असाच रंग आला पाहिजे. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, मीडियम फ्लेमपेक्षाही कमी आचेवरतीच या बालुशाही सगळ्या शेकून घ्यायच्या आहेत आणि त्यामुळंच या बालुशाहींना छान अशा लेयर्स सुटतात, अगदी खुसखुशीत या बालुशाही तयार होतात. तर बघू शकता मस्त बिस्किटसारखा रंग आलेला आहे, गोल्डन ब्राऊन कलर. आता या बालुशाही काढायच्या आणि आपण तयार करून घेतलेल्या पाकामध्येच या बालुशाही घालून घ्यायच्या. बालुशाही गरम असतात आणि पाक थोडासा कोमट असतो, तर गरमागरम बालुशाही त्या पाकामध्ये सोडल्यानंतर लगेच या बालुशाही पाकामध्ये मुरतात. तर इथं बघू शकता पाकामध्ये बालुशाही घातल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटं या बालुशाही अशाच पाकामध्ये राहू द्यायच्या आणि त्यानंतर पाकामधून एक एक बालुशाही बाजूला करून घ्यायची.
तर आता पहिल्यांदा ज्या तळून घेतलेल्या होत्या त्या बालुशाही सगळ्या या पाकामध्ये घातलेल्या आहेत आणि आता अशाच प्रकारे आपल्या राहिलेल्या बाकीच्या बालुशाही देखील तळून घेते. आता या दुसऱ्यांदा तळायला घेतलेल्या बालुशाही देखील तळून तयार झालेल्या आहेत, मस्त रंग आलेला आहे. आता या बालुशाही काढून घेऊन पाकात घालण्या अगोदर पहिल्याच्या ज्या बालुशाही पाकामध्ये होत्या त्या बाजूला काढून घ्यायच्या आणि त्यानंतर तळलेल्या बालुशाही या पाकामध्ये घालायच्या. या बालुशाही पाकामधून बाहेर काढल्यानंतर अर्धा ते एक तास तशाच राहू द्यायच्या. त्यामुळं काय होतं, जो त्याचा पाक असतो वरती लागलेला चिकटलेला वगैरे तो सगळा पाक आतपर्यंत मुरतो आणि एकदम परफेक्ट बेकरीमध्ये जशा कोरड्या बालुशाही असतात तशा आपल्या या बालुशाही खाण्यासाठी तयार होतात. तर आता या दुसऱ्यांदा घातलेल्या बालुशाही देखील पंधरा ते वीस मिनिटांसाठी अशाच सोडून दिल्या आणि वीस मिनिटांनंतर या बालुशाही देखील काढून घेऊया. तर आता या आहेत पाकामधून काढलेल्या बालुशाही. बघू शकता आतपर्यंत छान रसरशीत पाक मुरलेला आहे, मस्त तयार झालेल्या आहेत. आता पूर्ण दुसऱ्या दिवशीच्या बालुशाही तुम्हाला दाखवते. बघू शकता अगदी बेकरीमध्ये मिळतात त्यापेक्षाही मस्त अशा या बालुशाही आपल्या तयार आहेत. खूप मस्त होतात, खूप खुसखुशीत होतात, आतपर्यंत रसरशीत असतात, अगदी जिभेवर ठेवताच विरघळून जाव्यात इतक्या हलक्या खुसखुशीत आणि रसरशीत अशा या बालुशाही तयार होतात. तर एक वेळ या माझ्या पद्धतीनं बालुशाही बनवून बघा, अगदी शंभर टक्के परफेक्ट होतील, अजिबात बिघडणार नाहीत. मी दाखवलेलं प्रमाण घ्या, या व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या टिप्स फॉलो करा आणि परफेक्ट अशा या बालुशाही घरीच बनवा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.